आरामात आम्हाला दर्शन भेटलं, बसलो पण आम्ही बराच वेळ आणि भरपूर वेळ आता मूर्ती समोर पण उभं राहायला मिळालं. एक असं पूर्ण मन भरून बघता आली मूर्ती. हा.
नमस्कार, मी सेजल प्राचीन कोकणमध्ये स्वागत करते. कोकण.
The ocean, memories die out too hard. And we were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
हे आम्ही आता लाईट हाऊसवर आहोत. आता I don't know आवाज नीट येतोय की नाही, का हवा भरपूर येते, पण यार व्ह्यू जबरदस्त आहे, जबरदस्त.
मी फर्स्ट टाइम लाईट हाऊसवर आले. मला नेहमी असं होतं, अरे लाईट हाऊसला जायचंय, आणि लास्ट टाइम जेव्हा आम्ही आलो तेव्हा आम्हाला लेट झालेलं पोहोचायला, पण यावेळेस आम्ही बरोबर टायमिंग मध्ये आलो आणि व्ह्यू खूप सुंदर आहे.
खूप खूप सुंदर व्ह्यू आहे.
हवा पण खूप मस्त लागतीये.
<laughs> खूप, just look at the view, हे अप्रतिम आहे. आणि लकीली आम्ही आलो आणि थोडासा क्लाउडी आलं, तर त्यामुळे जो एक ते शेड्सचा पॅटर्न जो दिसतोय समुद्रावर तो खूप सुंदर दिसतोय, जबरदस्त आहे.
I remember the ocean. Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my funland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
So आता मी आलोय कऱ्हाटेश्वर मंदिर इथे, जे जयगडचं लाईट हाऊस आहे तिथून हार्डली 2-3 मिनिटाच्या डिस्टन्सवरच आहे कारने आलो तर. मंदिर खूप जुनं आहे पण खूप सुंदर आहे. जशी कोकणातली पूर्वीची मंदिरं आहेत तसंच आहे एकदम, पण एकदम प्रसन्न आणि शांत वाटते इथे.
कोणच नाहीये इथे ऍक्च्युली बघायला गेलं तर मंदिरामध्ये, पण खूपच असं जुनाट आहे, पण असं चांगलं वाटतं, असं एकदम शांत एकदम काम वाटतं.
हो, तुम्ही जर का जयगडमध्ये आला असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. आणि आता आम्ही आजूबाजूला पण मंदिराच्या खूप छान आहे, खाली समुद्र आहे, आम्ही आता तिथे जाणार आहोत खाली.
हे बघ, हे बारमाही पाणी असतं.
सो जयगडचं मंदिर बघून आम्ही आता पुन्हा रूमवर आलो, आमच्या हॉटेलवर. ऍक्च्युली आम्ही अजून दोन प्लेसेस करणार होतो, jaigad fort आणि अजून एक तिथे नवीन मंदिर बांधलेलं आहे, सो आम्ही ते पण करणार होतो. पण असं झालं मग नंतर दोघंही थोडे आम्ही टायर्ड होतो.
आणि पाऊस पण स्टार्ट झाला, तर मग असं झालं की नेकी और पूछ पूछ त्या टाईप झालं.
हा.
<laughs> ते बोललो बास झालं आजसाठी. आम्ही युजली इतके नाही फिरत, आमचं एकदम लेजरवाली ट्रिप असते आणि युजली कशी अशी आमची कार असते तर आपलं स्वतःचं असतं.
हो.
आता असं नुसती पळापळ पळापळ झाली, बोललो बास झालं, एका दुसरे स्पॉट मिस झाले तरी ठीक आहे.
येस.
रूमवर जाऊ मस्तपैकी सी व्ह्यू बघत बघत चहा प्यायचा, कॉफी प्यायची, ब्रेड टोस्ट खायचं, बास संध्याकाळ संपली.
<laughs> सो तुम्हाला जर का आमचा व्लॉग हा आवडला असेल, जो पूर्ण फुल गणपतीपुळ्याची डे ट्रिप आहे, सो जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील अजून फिरण्याबद्दल किंवा काही स्पॉट्सबद्दल इथे फिरायच्या, सो नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आम्हाला, आम्ही तुम्हाला नक्की रिप्लाय देऊ.
आणि नार्वेकरांचा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला जर कॅब फॅसिलिटी हवी असेल तर तुम्ही त्यांना कॉल करा, तुम्ही त्यांच्यावर पॅकेज डिस्कस करू शकता, तर ते तुम्हाला प्रॉपर गाईड करतील. Is not only a driver, properly गाईडसुद्धा करतात, लोकल आहेत ते इथले, तर तुम्ही ट्राय करू शकता.
येस, आम्हाला पण आता 2-3 ठिकाणी असं झालं, आम्हाला बरंच काही काही घ्यायचं होतं, कोकम वगैरे, सो त्यांनी आम्हाला बरोबर प्लेसेस दाखवले की इकडचं चांगलं आहे, इथे स्वस्तात मिळालं आणि इव्हन रेस्टॉरंट्स पण जेवणासाठी.
हो, गेलो फक्त कोकम घ्यायला आणि 1,500ची शॉपिंग करून आलोय तिथून.
तर ते
तर चांगलं आहे, तर तुम्ही बोलू शकता त्यांच्याबरोबर. ते ॲक्च्युली खूप असे जॉली पर्सन आहेत, खूप चांगलं गाईड करतात आणि तुम्ही फॅमिलीबरोबर असाल तर तुम्हाला सेफही वाटेल. त्यांच्याकडे मल्टिपल टाईप्स ऑफ कार सुद्धा आहे फॅमिलीसाठी, मोठी ट्रॅव्हलर वगैरे सगळं आहे. तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना.
सो या पुन्हा भेटूया आपण असेच नवीन कुठल्या तरी व्लॉगमध्ये नवीन डेस्टिनेशन घेऊन.
Till then do watch our videos, like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.